श्री लक्ष्मी केशव देवाच्या
अरे वेला कडब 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 हे बघ कडब वी वगैरे काढला. टेस्टिंगला इथे अमोलदाला दिलाय, कारण की अमोलदाच्या बायकोने बनवलंय म्हणून. मित्रांनो हे बघा काजू, बघा काजू आला वाटतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती पुन्हा एकदा. आणि आज आहे दिवस तिसरा, तिसरा नाही दुसरा दिवस आहे. पहिला दिवस आपला ट्रॅव्हलिंगचा होता, दुसरा दिवस कालचा आणि आज तिसरा दिवस आहे. आणि आता तिसऱ्या दिवसाचा मी सेपरेट ब्लॉग करीन की मी त्या सगळ्याच्यामध्येच मर्ज करीन की नाही ते मला माहिती नाही. Let's see काय होतं, कारण की मला असं वाटतंय की पहिल्या दिवसाचा खूप मोठा होणार आहे. मग हा मर्ज केला की ते म्हणजे लोकांचं लक्ष नाही जाणार ह्या ब्लॉगमध्ये, तर मे बी मी सेपरेटच ब्लॉग करीन. Let's see एडिटिंगच्या वेळी कसं काय मला सुचतं तसं बस. आणि काल रात्री नमन वगैरे केलं. नमनच्या नंतर मी काय एवढे फुटेज नाही टाकले, कारण की स्टोरेज फुल झालेली म्हणून एवढं काय शूट नाही केलं, जस्ट फक्त एन्जॉय केलं. नंतर झोप पण भरपूर आले आम्हाला, आम्ही पूर्ण बघितलं पण नाही, घरी आलो आणि झोपलो आणि नंतर मग उठलो. आता तर तुम्ही नमनचा काय एवढं शॉर्ट्स टाकले की नाही मला माहिती नाही, असेल तर मी टाकून देईल. आणि आता हा तिसरा दिवसाचा ब्लॉग आपला चालू झाला आहे. अजून कार्यक्रम कसे बाकी आहेत म्हणून मी बोललो की एकामध्ये मर्ज करीन तर खूप ते हे होऊन जाईल, लेंदी होऊन जाईल. तर मग आजचा ब्लॉग आपला सेपरेटच असेल. आणि आज नाश्त्याला मात्र आपलं बनलेलं आहे पिझ्झा. आपली नवीन वहिनी, जसं की तुम्हाला माहिती आहे नमिता वहिनी, तर ती बोलली की पिझ्झा वगैरे बनवू. तर काल रात्री आम्ही ते पण आणायला गेलेलो रत्नागिरीमध्ये, पिझ्झाचा मटेरियल, बेस, चीज आहे ते सगळं. तर मग आज पिझ्झा आहे, तुम्हाला मी दाखवतो तयारी कुठपर्यंत पोहोचलेली आहे ती.
गरम नाही आलं होय याचं?
मित्रांनो पिझ्झा आपला बनवून तयार झालेला आहे आणि टेस्टिंगला इथे अमोलदाला दिला आहे, कारण की अमोलदाच्या बायकोने बनवलं आहे म्हणून.
अर्धा खाल्ला मी.
ए रहा नहीं जाता।
कसा आहे रे?
काय मस्त.
आणि आतमध्ये पिझ्झाची तयारी तुम्ही बघू शकता इथे चाललेली आहे. वहिनी, ही आमची वहिनी आहे. वहिनी आहे का ना ब्लॉगमध्ये? आत्या हसते. आमचा एक हा तिकडे एक पिझ्झा आहे, हा एक अजून प्रिपरेशनमध्ये चालला आहे. आणि हा ही गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली, गेल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेला गणपतीपुळेचा फोटो, हा बघा तो फोटो. आणि इथे पिझ्झा झोडमझोडी चाललेली आहे, बसायला का जागा भेटत नाही. खाऊन बघू सर.
नाइस.
एक नंबर चीज कडक टाकलाय. हा बघा सेकंड राऊंड स्टार्ट झालेला आहे, हा दुसरा राऊंड आहे.
आयुष्य कट नाही झालाय बरोबर.
होय होय,
कष्ट चालले आहेत. पिझ्झा कटर नाही म्हणून सुरीने काढतायत.
One eternity later.
तर मित्रांनो आम्ही आलो आहे पुढे घराच्या इथून थोडा वेळ आणि इथे काजूचे बोंड असतात ते भेटतायत, तर बोललो थोडा वेळ आपण खाऊ वगैरे कसं काय ते. पूर्ण हिरवगार निसर्ग. इथे आमचे प्रतीक शेठ आहेत, चालतायत, बघू हाय की नाही. हे प्रतीकची आजी आहे.
बिया घेऊन ये. बिया घेऊन ये. बिया घेऊन ये. तू दा
हे बाकी आहेत ना पिकायचे.
तुब तुब
हे बघ काजू.
थांब, हा आला.
मित्रांनो हे बघा काजू, बघा काजू. मित्रांनो हे बघा आम्ही किती जमा केले इथे ह्या झाडामधून एवढे आले. काजू पण आहेत, काजू खिशात ठेवलेत फॉर सिक्युरिटी पर्पज. आणि आता सध्या हे बॉन्ड आता मस्तपैकी जाऊन खाऊ. अशा प्रकारे यशला तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असाल गणपतीच्या ब्लॉगमध्ये. बघ तरी तुला लाजतो काय.
घेतली.
काल यशचं नमन होतं, मी तुम्हाला व्हिडिओ टाकली, त्याच्यामुळे तुम्हाला मी इथे साईडला मी फोटो पाठवेन तुम्हाला यशचं. यश काय ऍक्टिंग केलीस भारी, बोल काहीतरी.
काय
जास्त काजू अजून
अरे याला कडब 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 हे बघ कडब वी वगैरे काढला,
रिस्पॉन्स देऊ का? कसं वाटतं तुला मुलींचे कपडे घालून?
नऊवारी
गवळण बनलेला मस्त, स्टेप विसरत होता मध्येच.
हा,
जरा नाचून दाखव एक.
दाखव दाखव एक स्टेप दाखव ना.
एक स्टेप
एक स्टेप, एक स्टेप. अरे कर कर.
अरे फेमस असं युट्यूब टाकणार आहे.
अरे
एक स्टेप, एक स्टेप. असं ना.
राहू दे राहू दे जाऊ दे जाऊ.
अरे पण एक स्टेप टाकणार असेल तेव्हा ती वहिनीकडे साडी दिसतो तुला, माझी साडी साडी दिसतो तुला.
मार, वहिनी सांगते. वहिनीसाठी मार.
एक एक काहीतरी मार ना.
असं पाय हा पाय पिंटा करतोय.
हा बा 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 मार.
माझं काय दाखवतोय?
हा,
हा.
ही स्टेप करून आधी होतो असा.
अजून अजून एक, अजून एक.
अरे बघ आता.
मित्रांनो आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 7:15 आणि नंतर दुपारी जेवलो वगैरे झोपून गेलो. आता आमचा प्लॅन आहे की जेवण वगैरे नंतर आम्ही जाणार आहेत कसोबला शिमग्यासाठी, तर मग तिथे पण जायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवूया. आता सध्या तरी बघू, आता सगळे वरती बसलेले आहेत, प्रतीक आहे तिकडे, अमोल दादा आहे, तो दाखवतोय बघा. हे बघा आता इथं नवीन मोबाईल आहे, तुम्हाला मी सांगितलेलं S25 Ultra ना, ते दाखवते चंद्राचा करून झूम. सॅमसंग बघू आपण, सॅमसंग पॉवर ऑफ सॅमसंग. आला ऐकू काय झालं? आला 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 आला. हे बघ हे बघ हे बघ,
हो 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 हो. एक सेकंड, एक सेकंड.
थांब हलतोय.
अरे थरथर ना.
हा दिसला चंद्र. आहे, गेला गेला गेला.
हा, एक सेकंड. अरे तू स्टेबल बस.
स्टेप काढ, दाखव फोटो दाखव. आला वाटतं.
एक सेकंड, एक सेकंड.
दाखवतो.
दाखवतो ते, दाखवतो ते.
आला आला आला.
दाखव.
आता आला.
हा बघ. हे बघा चंद्र सॅमसंग.
सॅमसंग.
श्री लक्ष्मी केशव देवाच्या शिमगोत्सवाला धुंद धुंद बेधुंद नाचू चला. श्री लक्ष्मी केशव देवाच्या शिमगोत्सवाला धुंद धुंद लक्ष्मी केशवावर शखामुची फुलवर पसरली वाती त्याची. लक्ष्मी केशवावर शखामुची फुलवर पसरली माती त्याची. आशीर्वाद घेऊन दुःख दूर सारूया, धुंद धुंद बेधुंद नाचू चला.
The next day.
शुभ सकाळ मित्रांनो, आज आहे दिवस तिसरा, तिसरा नाही चौथा. आणि काल नंतर संध्याकाळी आम्ही गेलेलो तिथे कसोपच्या शिमग्याला, तुम्ही जसं की बघितलात ते पण मी सगळे फुटेज आणि व्हिडिओ टाकले आहे. त्याच्यानंतर पण मी काय जास्त शूट नाही करू शकलो, कारण की आम्ही नंतर रात्री लेट घरी आलो. आज आहे दिवस चौथा आणि आज संध्याकाळी मी निघणार आहे. तर बोललो निघता निघता अजूनही शिमगा बघून या, म्हणूनच प्रतीक बोलला की मोक्यातला शिमगा बघा. तर मग आम्ही आता निघालो मोक्यातला शिमगा बघण्यासाठी. सध्या तरी बघा माझ्यासोबत प्रतीक आहे, अमोल दादा आहे. आणि हे बघा हा शीळ डॅम तुम्हाला आठवत असेल जर का पहिल्या ब्लॉगमध्ये तिथे ब्रिजवरती व्हिडिओ केलेला आहे बघा हा शीळ डॅम.
5000 रुपये. टेंबरीवाडी मुंबई मंडळ 5111 रुपये. श्री विजय गणपत देसाई ओमबाग पुणे 5000 रुपये. श्री गणपत सदाशिव देवरुखकर 5001 रुपये. सावळा व श्रीषा अनिल आंबेकर 5555 रुपये. टेंबरीवाडी महिला मंडळ 5000 रुपये. श्री पांडू देमा मेंगडे 5555 रुपये. श्री सुधीर सयाजी मोरे 5000 रुपये. श्री यशवंत भिकाजी रेवाळे 5000 रुपये. श्री सुनील मधुकर देवरुखकर.
प्रतीकने चायनीज भजी घेतलेली आहे.